नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मिशन शक्ती योजनेसाठी पात्रता काय असेल आणि ॲप्लिकेशन कसे अप्लाय करायचं, अर्ज प्रक्रिया काय असेल आणि मिशन शक्ती योजनेबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मिशन शक्ती योजना, आता मिशन शक्ती योजनेसाठी अर्ज कसा भरावा तेही आपल्याला सविस्तर बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मिशन शक्ती योजना अर्ज कसा करावा आणि मिशन शक्ती योजनेचं सविस्तर माहितीही आपण शेवटी बघणार आहोत. तर सुरुवातीमध्ये आपल्याला मिशन शक्ती योजनेसाठी अर्ज कसा करायचं तेही आपल्याला सुरुवातीमध्ये बघायचं आहे. तर या ठिकाणी बघा, मिशन शक्ती योजना ही महिलांच्या शक्तीकरणासाठी आणि भारत सरकारच्या महिला व बाल विकास मंत्रालयाने सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. यामध्ये महिलांना आर्थिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपाययोजना आहेत. अर्ज करण्यासाठी खालील प्रक्रिया वापरता येईल. आता अर्ज करण्यासाठी कोणकोणती प्रक्रिया असेल तर बघा, अर्ज करण्यासाठी प्रक्रिया आहेत. अधिकृत वेबसाईटला भेट द्या. आता या ठिकाणी बघा, ऑफलाईन असेल किंवा ऑनलाईनसुद्धा असेल तर आपण दोघं मेथड आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी मिशन शक्ती योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. सरकारच्या संबंधित पोर्टलची लिंक मिळवण्यासाठी सर्च वापरा. आता आपल्याला सरकारची संबंधित वेबसाईट मिळवण्यासाठी आपल्याला गुगल क्रोमवरती जाऊन तुम्ही सर्च करू शकतात मिशन शक्ती योजनेचं वेबसाईट. आता नोंदणी प्रक्रिया काय असेल बघा, नोंदणी प्रक्रिया आहेत, वेबसाईटवर नोंदणी किंवा अर्ज करा. तर बघा, तुम्ही दोन मेथडमध्ये करू शकतात. ऑनलाईन असेल तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन असेल तर ऑफलाईन. रजिस्ट्रेशन अप्लाय या पर्यायावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. सुरुवातीमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आवश्यक वैयक्तिक माहिती जसे की नाव, पत्ता, आधार क्रमांक, संपर्क क्रमांक भरून खाते तयार करावा. तर बघा, तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना कोणकोणते व्यवस्थित भरायचं आहे. तर बघा, नाव तुमचं भरायचं आहे आणि तुमचं व्यवस्थित पत्ता त्या ठिकाणी भरायचा आहे आणि आधार कार्ड क्रमांक द्यायचा आहे आणि संपर्क क्रमांक द्यायचा आहे.
3 नंबरचा पॉईंट आहे, कोणकोणते कागदपत्रे या योजनेसाठी लागणार आहेत. तर बघा, हे कागदपत्रे तुम्हाला आवश्यक असेल मिशन शक्ती योजनेसाठी तुम्हाला हे कागदपत्रे असणे गरजेचं आहे. तर पहिला डॉक्युमेंट आहे आधार कार्ड. बघा, आधार कार्ड कंपल्सरी आहे, आधार कार्ड तुमच्याकडे असेल. दुसरं आहे ओळखपत्र, म्हणजे ओळखपत्र तुम्हाला कोणतं द्यायचं आहे, पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, या दोघांपैकी एक द्यायचे तुम्हाला. तुमचं पॅन कार्ड असलं पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र तुम्ही देऊ शकता. तिसरं डॉक्युमेंट आहे उत्पन्नाचा दाखला म्हणजे इन्कम सर्टिफिकेट. बघा, इन्कम सर्टिफिकेट कंपल्सरी असेल तर इन्कम सर्टिफिकेट चालू वर्षाचं काढून घ्यायचं आहे तुम्ही. या योजनेसाठी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, तर इन्कम सर्टिफिकेट तुम्ही पंचायत समितीमधून काढून घ्यायचं. आता हा व्हिडिओसुद्धा मी तुम्ही तुमच्या घरी बसून इन्कम सर्टिफिकेट अप्लाय करू शकतात, तेही व्हिडिओ मी तयार केले. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तेव्हा तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा बघता येणार आहे. इन्कम सर्टिफिकेट आपल्या घरी बसून आपल्या मोबाईलमध्ये कसे अप्लाय करू शकतात, A to Z process दाखवले. चौथा डॉक्युमेंट आहे बँक खाते माहिती. म्हणजे बघा, तुम्ही बँक खाते तुमचं अकाउंट नंबर लिहिणार त्या ठिकाणी ॲप्लिकेशनवरती, आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक खास करून कोणतं द्यायचं आहे बघा, IFSC code व्यवस्थित द्यायचं आहे. IFSC code wrong असेल तर तुमचं त्या ठिकाणी तुमचं खातं क्रमांक बरोबर असेल, IFSC code असेल चेंज असेल तर जर तुमची ही योजनेचा लाभ घेत असेल तुम्ही तर त्या योजनेचं एक दुसऱ्याच अकाउंटमध्ये चाललं जाईल. तर व्यवस्थित IFSC code आपल्या पासबुकवरती असतो, तो पासबुकवरती IFSC code तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित लिहायचे. नेक्स्ट आहे शैक्षणिक कागदपत्र गरजेनुसार. आता बघा, गरजेनुसार म्हटलं शैक्षणिक कागदपत्र तुमच्याकडे कोणकोणते आहेत. आता 10वी, 12वी, graduate, post graduate, D.Ed, B.Ed जे असेल तुमच्याकडे डॉक्युमेंट, गरजेनुसार तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट जोडू शकता. चौथा मुद्दा आहे अर्ज फॉर्म भरा. आता अर्ज फॉर्म कसे भरायचे, आपण डॉक्युमेंट पाहिलं कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. आता अर्ज फॉर्म भरा. या ठिकाणी बघा, नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन नोंदणी पूर्ण झालं असेल, नोंदणी पूर्ण झाल्यानंतर अर्ज फॉर्म डाउनलोड करा किंवा ऑनलाईन भरा. तर बघा, या ठिकाणी दोन ऑप्शन असेल तुमच्या ज्या परिसरमध्ये, तुमचं सराउंडिंगमध्ये त्या ठिकाणी वेबसाईटवरती फॉर्म भरत असेल तर वेबसाईटवरती भरायचं आहे, ऑफलाईन असेल तर ऑफलाईन भरायचं आहे. दोन मेथड असेल फॉर्म भरण्याचं, अर्ज फॉर्म डाउनलोड करा किंवा ऑनलाईन फॉर्म भरा. सर्व तपशील अचूकपणे भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. बघा, तुम्ही फॉर्म भरत असाल ऑनलाईन तर तुम्हाला अचूकपणे माहिती भरायचं आहे आणि जे डॉक्युमेंट आहे म्हटलं ते डॉक्युमेंट सर्व तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं, अपलोड करायचं, अपलोड करून द्यायचं आहे.
पाचवा मुद्दा आहे बघा, अर्ज सबमिट करा. आता अर्ज सबमिट करण्यासाठी आपल्याला अर्ज सबमिट करण्यासाठी फॉर्म पूर्णपणे काय करायचं आहे, पूर्णपणे भरून सबमिट करायचं आहे. मग नंतर आपल्याला सबमिशन नंतर तुम्हाला अर्ज क्रमांक मिळेल, एक रेफरन्स कोड तुम्हाला मिळेल. तुम्ही ऑनलाईन सबमिट करत असाल तर तो रेफरन्स कोड तुम्ही एका पेजवरती लिहून घ्यायचं किंवा प्रिंट काढून घ्यायचं आहे. अर्ज क्रमांक मिळेल, जो भविष्यातील संदर्भासाठी उपयोगी ठरेल. तर अर्ज क्रमांक आणि सबमिट रेफरन्स नंबरसुद्धा तुम्ही सेव्ह करून ठेवायचं आहे. सहावा मुद्दा असेल फॉलोअप. फॉलोअप दिलेल्या अर्ज क्रमांकाच्या आधारे अर्जाची स्थिती तपासा. अर्ज मंजूर झाल्यावर योजनेशी संबंधित लाभ तुमच्यासाठी लागू असेल. आता हे बघा, या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं ॲप्लिकेशन तुम्ही सबमिट केलं फायनली, तर तुम्हाला काय करायचं, तुमचं ॲप्लिकेशन ट्रॅक करायचं आहे, अर्जाची स्थिती तपासायचं आहे ऑनलाईन. अर्ज मंजूर झाल्यावर योजनेसंबंधित लाभ तुमच्यासाठी लागू होतील. आता हे ऑनलाईन प्रक्रिया आहे. आता ऑफलाईन प्रक्रिया आपण बघू. काही विभागामध्ये ऑफलाईन ॲप्लिकेशन भरलं जातं, तर या ठिकाणी बघा ऑनलाईनची प्रक्रिया पाहिली आपण. ऑफलाईनची प्रक्रिया असेल, जवळच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या कार्यालयात जा. बघा, तुमचं जवळचं महिला बाल विकास कार्यालय असेल त्या ठिकाणी जायचं आहे तुम्ही. तिथे मिशन शक्ती योजनेसाठी अर्जाची माहिती घ्यायची, आवश्यक कागदपत्रे सोबत घेऊन अर्ज भरा आणि सबमिट करा. तर त्या ठिकाणी ऑफलाईन ॲप्लिकेशन तुम्ही महिला बालविकास विभागाकडून घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे जोडून तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करून द्यायचं आहे. टीप आहे, अर्ज करण्यापूर्वी योजनेचे निष्कर्ष आणि अटी काळजीपूर्वक वाचा. स्थानिक सरकारी अधिकारी किंवा सामाजिक कार्यकर्त्याशी सल्ला मसलत केल्यास अधिक चांगले मार्गदर्शन मिळू शकते. मिशन शक्ती सविस्तर. आता मिशन शक्ती आपण ॲप्लिकेशन कसं भरायचं तेही पाहिलं. आता मिशन शक्ती काय आहे हे सविस्तर आपल्याला बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. सर्व A to Z information me mission शक्तीबद्दल सविस्तर देतोय. मिशन शक्ती योजना ही भारत सरकारच्या महिला व बाल विकास मंत्रालयाने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचं मुख्य उद्दिष्ट काय असेल? महिलांचे शक्तीकरण करणे, त्याची सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चित करणे आहे. ही योजना महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक व्यापक उपाययोजना प्रदान करते. मिशन शक्तीचे उद्देश असेल, कोणकोणते उद्देश असेल तर बघा या ठिकाणी पहिला आहे महिला शक्तीकरण, महिलांना आर्थिक, सामाजिक आणि राजकीय शक्तीकरणात प्रोत्साहन देणे. दुसरा मुद्दा आहे सुरक्षा, महिलांच्या संरक्षणासाठी आवश्यक धोरणे लागू करणे आणि अंमलबजावणी करणे.
तिसरा मुद्दा आहे कल्याण महिलांसाठी. कल्याण म्हणजे महिलांसाठी आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराच्या संधी वाढवणे, रोजगाराची संधी वाढवणे. योजनेचे दोन मुख्य घटक आहेत. कोणकोणते दोन मुख्य घटक आहेत? तर समर्थ आणि उपयोजना. महिलांच्या कल्याणासाठी विविध उपक्रमाचा समावेश असतो. प्रमुख योजनेचा समावेश प्रधानमंत्री मातृवंदना योजना. बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा आपण ऑनलाईन ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ बघू शकतात. गरोदर महिलांसाठी आर्थिक मदत. सखी वन स्टॉप सेंटर, महिलांना एकाच ठिकाणी मदतीसाठी सुविधा उपलब्ध असते. तर बघा, सखी वन स्टॉप काय असते? महिलांना एकाच ठिकाणी मदतीसाठी सुविधा उपलब्ध असते. महिला हेल्पलाईन नंबर आहे 181. तातडीची मदत सेवा. बघा, तुम्हाला तातडीची मदत सेवा हवी असेल तर तुम्ही कोणत्या कॉन्टॅक्ट नंबरवरती करायचं? 181 या नंबरवरती कॉल करायचा. बेटी बचाव बेटी पढाव, मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे. निर्भया निधी, महिलांच्या सुरक्षेसाठी उपक्रम. हे निर्भया निधी आहे, हे काय आहेत? महिलांच्या सुरक्षेसाठी उपक्रम आहेत. दुसरा आहे सुरक्षा उपयोजना. महिलांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना आणि जागरूकता कार्यक्रम. यामध्ये महिला सुरक्षेसाठी तंत्रज्ञानाचा उपयोग व पोलिसिंग उपाय आणि समुदाय आधारित कार्यक्रमाचा समावेश आहे. ह्याचं मुख्य वैशिष्ट्य काय असेल? सर्वसमावेशक दृष्टिकोन, ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागातील महिलांना प्राधान्य असेल. बघा, मुख्य वैशिष्ट्य काय आहे मिशन शक्ती योजनेसाठी? सर्वसमावेशक दृष्टिकोन काय असेल? कोणकोणते महिला पात्र असेल? ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागातील महिलांना प्राधान्य असेल. समय काय असेल? विविध सरकारी विभागामधील समन्वय साधून महिलांसाठी एकात्मिक उपाययोजना करणे. स्थायी प्रभाव, महिला व शक्तीकरणाच्या उद्दिष्टांसाठी दीर्घकाल धोरण. तंत्रज्ञानाचा वापर, महिला हेल्पलाईन, वन स्टॉप सेंटर आणि डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे महिलांना मदत करणे. योजनेचा फायदा काय असेल? तर महिलांना स्वतःच्या हक्काची जाणीव होईल. दुसरा, शैक्षणिक आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. तिसरा आहे, महिलांच्या सुरक्षिततेसाठी चांगले पर्याय उपलब्ध होतील. आणि चौथा आहे, मुलींच्या जन्मदरात आणि शिक्षणात सुधारणा होईल. अर्ज कसा करावा? तर हे आपण सर्व पाहिलं. अर्ज कसं ऑनलाईन पद्धती, सरकारी पोर्टल जाऊन ऑनलाईन पद्धती आपण पाहिलं होतं. सरकारी पोर्टल जाऊन नोंदणी करा, अर्ज भरा आणि कागदपत्र अपलोड करायचे. ऑफलाईनची पद्धत काय होती? महिला बालविकास विभागाच्या कार्यालयात संपर्क साधायचं किंवा प्रत्यक्ष जाऊन तुम्ही व्हिजिट द्यायचं आणि अर्ज फॉर्म भरा आणि आवश्यक ते कागदपत्र जमा करायचे.
त्या ठिकाणी संपर्क नंबरसुद्धा मी हेल्पलाईन नंबर कोणत्या नंबरवरती 181 या वेबसाईटवरती तुम्ही कॉल करून संपर्क हेल्पलाईन घेऊ शकतात. तर या ठिकाणी बघा, वेबसाईट महिला व बाल विकास मंत्रालय. या योजनेचे उद्दिष्ट महिलांच्या शक्तीकरणासाठी व्यापक उपाययोजना करणे आहे. तुमच्या स्थानिक प्रशासन कार्यालयातही या योजनेची अधिक माहिती मिळवू शकतात. तर आणखी तुम्हाला माहिती मिशन शक्ती योजनेबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही महिला व बाल विकास विभाग कार्यालयाशी संपर्क साधून तुम्ही त्या ठिकाणी किंवा प्रत्यक्ष तुम्ही ऑफिसला व्हिजिट देऊन तुम्ही व्यवस्थित माहिती घेऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी अपडेट तुम्हाला कोणत्याही योजनेचं किंवा कुठल्याही भरतीचं अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.